विस्फोटक ओपनर आहे आणि विस्फोटक ओपनरला इथून मात्र जीवनदान दिलंय त्या हनुमान वाकस संघाने. फुल टॉस, अमर राणेचा कॅच, इथून आउट. ऋग्वेद मोरे होता, पकडली कॅच, संधी इथे दिली नाही. Batter out Amar Rane. D J. आपली विकेट बहाल केली आणि ऋग्वेदने कॅच आउटच्या स्वरूपात इथून मात्र फलंदाजाला परतवलं. जास्त वेळ घेऊ नका, ही मी फिल्डिंग करणाऱ्या टीमला रिक्वेस्ट करेल, कारण अजूनही या स्पर्धेच्या आजच्या रात्रीतल्या तीन मॅचेस बाकी आहेत. एक वाजलाय, तीन मॅचेस म्हणजे किमान पहाटेचे चार वाजू शकतात. स्कोर आता धावा फलकावरती तीन चेंडूमध्ये दोन धावा. स्वप्नील आणि सतीश ही जोडी खाड्याचा बाडा टीमची मैदानाच्या आतमध्ये आणि किरण शेळके karjat एक्सप्रेस सध्या मैदानाच्या आतमध्ये जय हनुमान वाकस संघासाठी धावत असताना तीन बॉलमध्ये धावा दोन. फटका भारी आहे सतीशचा, कॅच पकडली आहे, आणखीन एक झटका, back to back wicket. Guddu होता त्या ठिकाणी, फलंदाज आउट. डीजे. किरण शेळकेने जर आणखीन एक विकेट जर कमावली तर जयदास बोडके दादा यांच्याकडून विकेट हॅट्रिकसाठी दोन हजार रुपयाचा कॅश प्राईज असेल. शंभू पस्तीस पस्तीस बैलाचे मालक, जसा शंभू धावतोय ना तसा मालकांचा बक्षिसांचा आकडा देखील प्रत्येक संघासाठी वाढतोय. आणि WICKET HATRIC किरण शेळके जर मिळवतोय तर दोन हजार रुपये. नागेश अनुभवी खेळाडू मैदानावरती उतरलाय. विपक्षी टीमला काही प्रमाणात थोडे धक्के थोडे झटके बॅटिंगने जरी दिले तरी नागेश दादा या गेम प्लॅन मध्ये सक्सेस होईल. आणि Kiran Shelke is on hattrick now. समोर येतो नागेश.
दांडी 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 गोल. WICKET HATRIC complete. दोन हजाराचा कॅश प्राइज जयदाजी बोडके साहेबांचा. काय चेंडू टाकला होता स्टंप वरती आणि नागेश इथून आउट. WICKET HATRIC कमावली ती karjat एक्सप्रेस किरण शेळकेने आणि विष्णू वैखरे साहेबांचं पाचशे रुपये देखील किरण शेळकेसाठी. गोल्डन चेंडू होता की शेवटचा खर तर हा चेंडू आणि इथे थोडी मिसफील्ड झाली. दोन धावा दोन धावा इथून कंप्लीट केल्या जातील आणि ओव्हर नंबर एक मध्ये रन्स आल्या त्या पहिल्या ओव्हरमध्ये चार धावा, चार ओव्हरमध्ये रन्स पाहिजे त्या सत्तावन्न. किरण शेळकेने karjat एक्सप्रेस नावाप्रमाणे बॉलिंग केली.